जय शिवराय नमस्कार शेतकरी बांधवांना आपण पाहणार आहोत लाईव्ह मध्ये कांदा लिलाव गुंदेंचा यांच्या आरतीवरील केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्ह मध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत एकत्र देश माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया लाईव्ह मध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंचा यांच्या आरतीवरील केडगाव जिल्हा पुणे मांडा विके साडे अकराशे बाराशे तेराशे पंधराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार दोन हजार पंचवीसशे सव्वीसशे साडेसवशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे मांडा ते बावीसशे तेवीसशे तेवीस पंचवीस सव्वीसशे अठ्ठावीसशे एकोणतीशे तीन हजार एकोणीसशे बत्तीसशे तीनशे चौतीस पस्तीसशे पस्तीशे दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीस अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकवीसशे बत्तीसशे पस्तीसशे तीन चाळीस साडेतीनशे पंच्याऐंशी

सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे एकोणीशे सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीसशे दोन अठराशे पंचवीस अठ्ठावीस एकोणतीसशे तीन हजार तीन हजार विकास करता अठ्ठावीस अठ्ठावीसशे विकास कर अठराशे एकोणीसशे तुम्हाला एकवीसशे बावीस पंचवीसशे अठ्ठावीस एकोणतीसशे तीन हजार

चोवीस पंचवीस सोस सत्तावीसशेश अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार तीन हजार अठराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचाळीश चोवीस साडे चोवीसशे सत्तावीस अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे पंधराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार एकवीसशे एकवीस एकवीस पन्नास बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे पाच हजार बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे साडे सोळाशे सतराशे अठराशे अठराशे हजार अकराशे बाराशे पंधराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीसशे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकवीसशे बत्तीसशे तेतीसशे 6412 615 1617 613 6150 1850 24 212 134 250 160 1650 1750 1750 14 25 232 231 2150 2150 260 244 285 2850 290 कसो गया 3000 3000 3050

बारा तेरा चार हजार दोन हजार एकोणीसशे बावीसशे पन्नास एकोणीसशे तीन हजार